शनिवारी सायंकाळपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे मन्याड मध्यम प्रकल्प आणि गिरणा मोठ्या प्रकल्पाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे जलसंपदा विभागाने दोन्ही धरणातून पाण्याचा विसर्ग लक्षणीयरित्या वाढवला असून नदीकाठच्या नागरिकांना हाय अलर्टचा इशारा दिला आहे. मन्याड प्रकल्पातून तीस हजार क्युसेकपर्यंत विसर्ग. मन्याड धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्याने पाणी पातळी झपाट्याने वाढतीये. मन्याड धरणावरील असलेल्या मणिकपुंज प्रकल्पातून सुमारे अठ्ठावीस हजार ते तीस हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. पाणलोट क्षेत्रातील पाऊस सुरू असल्याने मन्याड नदीत पाण्याचा मोठा प्रवाह येतोय. नदीकाठच्या नागरिकांना तातडीनं सुरक्षित ठिकाणी जाण्याचे तसेच आपले पशुधन, शेतमधील मोटार पंप, गुरेढोरे आणि मौल्यवान वस्तू सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश पाटबंधारे उपविभागाने दिले आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. गिरणा प्रकल्पाचा विसर्ग एकावन्न हजार नऊशे शहाण्णव क्युसेकवर. पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव अंतर्गत असलेल्या गिरणा प्रकल्पात पाण्याची वाढती आवक पाहता अठ्ठावीस तारखेला दुपारी चार वाजता विसर्ग आणखीन वाढवण्यात आलाय. गिरणा प्रकल्पाचा विसर्ग चौवेचाळीस हजार पाचशे अडुसष्ट क्युसेकवरून वाढवून थेट एकावन्न हजार नऊशे शहाण्णव क्युसेक करण्यात आला. पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव यांच्या उपविभागीय अभियंत्यांनी याबाबत माहिती दिली असून गिरणा नदीत पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलाय. प्रकल्पामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यास किंवा कमी झाल्यास विसर्गामध्ये बदल करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आलंय. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे आणि नदीपात्रात किंवा किनारी जाण्याचं धाडस करू नये, असं आवाहन प्रशासनानं केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.